नमस्कार, Marathi Recipe's या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत चवळीची भाजी. कोणतेही वाटण न घालता चवळीची भाजी कशी बनवायची ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम कढईमध्ये 3 चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे व मोहरी दोघांनाही व्यवस्थित तडतडून दिल्यानंतर त्याच्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकायचे आहे. त्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करायचे आहे. साहित्य तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा टाकल्यानंतर त्यात आपण एक मीडियम चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. कांदा व टोमॅटो दोन्ही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे व तीही मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे चवीनुसार. मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर शिजतो, त्याच्यामुळे कांदा आणि टोमॅटो टाकल्यानंतरच मीठ टाकायचं आहे. ते मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की आपला कांदा आणि टोमॅटो दोन्ही व्यवस्थित भाजले गेले आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाला टाकल्यानंतर आपण 2 उकडलेले बटाटे घेणार आहोत. उकडले बटाटे घेतल्यामुळे आपली भाजी घट्ट होईल, जास्त पातळ राहणार नाही. त्यानंतर बटाटा व्यवस्थित त्यात स्मॅश करून घ्यायचा आहे व ते एकजीव करून घ्यायचं आहे. बटाटाही त्यात थोडासा परतून द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता की आपली मसाला व्यवस्थित भाजला गेला आहे. त्यानंतर त्यात 2 चमचा लाल तिखट टाकायचे आहे.
ही भाजी खूप सोपी आहे. तुम्ही ही भाजी नेहमी करून खाऊ शकता. टेस्टलाही खूप छान लागते. त्यानंतर आपण ही चवळी घेतली आहे. चवळी आपण ऑलरेडी शिजवून घेतली होती 3 शिट्ट्या देऊन. तुम्ही पाहू शकता की चवळी आपली शिजली गेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवळी टाकायची आहे आणि चवळी त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपण चवळी ऑलरेडी शिजवून घेतली होती, त्याच्यामुळे नंतर त्याला जास्त वाफवायची किंवा शिजवायची गरज पडणार नाही. फक्त मसाला मिक्स होण्यापुरता आपण 5 ते 7 मिनिटे त्याला वाफ द्यायची आहे आणि आपली भाजी लगेच रेडी होते. त्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मसाला वगैरे त्यात मिक्स होईल. तुम्ही पाहू शकता झाकण काढल्यावर आपल्या भाजीला हळूहळू उकळी येत आहे. आपल्या भाजीला हळूहळू उकळी यायला लागली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला उकळी आली आहे आणि भाजीच्या भोवती तेलही सुटले आहे. तशी भाजी आपण ऑलरेडी शिजवूनच घेतली होती, त्यामुळे ही भाजी पटकन होईल, जास्त वेळही लागणार नाही. त्यानंतर त्याच्यावरून कोथिंबीर ॲड करायची आहे. असंच मीडियम फ्लेमवर ही भाजी 2 ते 3 मिनिटे अशीच थोडीशी वाफवून द्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली रेसिपी पूर्णपणे तयार झाली आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. खूप भारी लागते ही भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.